सांगितलं तुम्हाला का सर्वप्रथम मी आपणा सर्वांचा माफी मागते थोडा आपल्या ह्या सभेला विलंब झालेला आहे मी डॉक्टर वंदना इंगळे सेवानिवृत्त प्राध्यापक धनवटे नॅशनल कॉलेज नागपूर आजची ही प्रेस कॉन्फरन्स ह्यासाठी घेण्यात आलेली आहे की मी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सहयोगी प्राध्यापका या पदावरून सेवानिवृत्त झाली आणि आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत सर हे बुलढाण्यावरून ऑगस्ट चोवीसमध्ये ह्या ठिकाणी रुजू झाले त्यांच्या तिथे स्कॉलरशिपचा घोटाळा असल्यामुळे त्यांना इकडे बदली करण्यात आली आणि ते पूर्वग्रह दूषित भावनेनेच ह्या ठिकाणी रुजू झालेले आहेत आणि ज्या दिवशीपासून ह्या ठिकाणी रुजू झाले तेव्हापासून ते जे जेवढे आपले मागासवर्गीय कर्मचारी महाविद्यालयात आहेत तर त्यांच्यासोबत भेदभाव करत असतात माझ्यासोबत फार झालेलं आहे कारण मी पूर्वी शिवाजी सायन्स कॉलेजला असताना माझी एका पीडित महिलेला न्याय देण्यासाठी मी पुढाकार घेतला होता तर आमच्या तीन महिलांची त्यांनी बदली केली होती आणि एक त्यातली एक महिला अजूनही पा दोन हजार पंधरापासून अनसुणावरच आहे अनफिट आहे आणि त्यांनी आता नोकरी पण अनफिट असल्यामुळे नोकरी सोडावी लागली तो तो। तर अशा वेळेस आम्ही यांचं काही बेकायदेशीर कामं होतं बेकायदेशीर आमच्या बदल्या होतात आणि पूर्ण संपू आमचे अडीचशे कॉलेजेस आहेत श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे त्याच्यात जेवढेही मागासवर्गीय आहेत त्यांच्यावर अन्याय होत अस होत असतो आणि बदल्यांच्या याच्यानी मग ते त्रास देतात आपल्याला तर अशाच बदलीच्या याच्यात माझं पण मी हायकोर्टात होती आणि तिथे मी पाचशे एक्क्याण्णव दिवस आमची केस प्रलंबित राहिली तर ह्या पिरियडमध्ये मग आम्ही यांचा जो भ्रष्टाचार होता आणि जे बे बेकायदेशीर कामे होते आमी जसे काड़ ते आम्ही जसं काढले तर तेव्हापासून संस्था ही आमच्या नावाने आम्हाला त्रासच देत आहे आणि त्याच भावनेने हे जे प्रिन्सिपल आहेत कोटेसर ते ह्या महाविद्यालयात रुजू झाले आणि माझ्या आणि त्यांचा असा कधीच परिचय ह्यापूर्वी नव्हता आताही नव्हता शत्रुत्व नाही परंतु त्यांनी आल्यापासून भेदभाव व दृष्टीनेच माझ्यासोबत मला त्रास दिलेला आहे माझ्या विभागात जे एच ओ डी आहे डॉक्टर देवेंद्र वानखेडे हे आधीपासूनच माझ्यासोबत म्हणजे तायवाडे सर जेव्हापासून प्रिन्सिपल होते तेव्हापासून ते, ते मला ते त्रास द्यायचे आणि याला एक कारणही आहे की माझे भाऊ नागपूर विद्यापीठात आता रजिस्ट्रार म्हणून निवृत्त झालेले आहेत पण त्यांचे आणि तायवाडे सरांचे जे राजकीय जो संबंध होता आणि त्या पॉलिटिक्सच्या याच्यात मला अक्षरशः यांनी मा माझं सँडविच केलेलं आहे आणि मी किती सण करायचो मग तर म्हणून मग मी पण आवाज उठवला आवाज उठवल्यामुळं ते मला त्रास द्यायला लागले आता मी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मी निवृत्त झाली असली तरी त्यांनी अजूनही माझं सेवानिवृत्ती प्रकरण म्हणजे जे पेन्शनचं प्रकरण असते ते पाठवलं नव्हतं मला जी पी एफ नाही मिळाला मला ग्रॅज्युएटी नाही मिळाली मला जी आयस नाही मिळालं आणि त्याच्याकरता मी पत्र त्यांना लेखीपत्र देत आहे की माझं का हे प्रकरण पाठवले जात नाही तर मला सांगायला झाली नाही कुठे माझी सर्विस बघ कुठे अडलेली आहे ते सांगायला खाली नाही तर मग मी माहितीच्या अधिकारात ही सगळी माहिती मागितली तर मला असं करण्यात आलं की यांनी माझं दोन हजार सोळाला जे माझं प्रमोशन झालं होतं दोन हजार सोळाला ते प्रमोशन रद्द करून पाचशे एक्क्याण्णव दिवस वाढवून त्याची मान्यता घ्यायला सेवा पुस्तक सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर यांच्याकडे पाठवलेलं होतं आणि ते मला माहितीच्या अधिकारात मी रिटायर झाल्यानंतर मला कळलं की ती माझी बुक तिथे आहे शा शासन निर्णयानुसार आणि साय सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर यांच्या परिपत्रकानुसार सेवानिवृत्तीच्या दोन वर्ष आधीपासून सेवा पुस्तके अद्यावत ठेवणे बंधनकारक आहे असे असताना त्यांनी माझ्या सेवानिवृत्तीच्या नंतर म्हणजे एक महिन्यानंतर माझी सेवा पुस्तक त्यांनी दुरु दुरुस्तीला पाठवली आणि ती कधी आली तर ते अजूनही मला माहीत नाही आली नाही आली ते पण माहिती नाही तर आणि सेवा पुस्तक तर बंधनकारक आहे आणि आठ महिन्यापूर्वी पेन्शनची केस पाठवणे हे बंधनकारक आहे परंतु असं कोणतंही हा प्रशांत कोठेसरांनी असं केलेलं नाही आहे आणि जाणीवपूर्वक हेतुपुरस्पर त्यांनी जातीय देशभावनेतून माझं आर्थिक नुकसान केलेलं आहे आर्थिक नुकसान असं आहे की मला न सांगता त्यांनी माझं एक प्रमोशन रद्द केलेलं आहे मला अंधारात ठेवून आणि कुठल्याही प्रकारचा आदेश नाही स आम्हाला प्राध्यापकांना सहसंचालक उच्च शिक्षण यांची आ, यांचा आदेश लागतो आमच्या संस्थेचा आदेश लागतो आणि महाविद्यालयीन स्तरावर महाविद्यालयीन विकास समिती असते त्यांचा ठराव लागतो जर कोणावर अशी जर कारवाई करायची असेल कोणाचं कोणाला निलंबित करायचं असेल कोणाचं इन्क्रीमेंट कापायचं असेल किंवा हे म आता जर माझं प्रमोशन त्यांनी रद्द केलं तर याला ह्या तीन लोकांच्या आदेशाची आवश्यकता असते असं काही नसताना आणि हे त्या पिरियडमध्ये दोन हजार सोळामध्ये ह्या महाविद्यालयात नसताना त्यांनी आता माझं प्रमोशन पण काढलं पाचशे एक्क्याण्णव दिवस ते पुढे ढकललं ते अत्यंत क्रूर आणि दुष्ट हेतूने त्यांनी हे माझं आर्थिक नुकसान केलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी माझं जी आय एस असतं जी आय एस हे नियुक्तीपासून कोणताही कर्मचारी असो महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा त्याच्या नियुक्तीपासून जी आय एस एक हे सक्तीने सक्तीने कापण्याचं शासनाची ही योजना आहे त्याला ना कर्मचाऱ्यांचा पाठी परवानगी परवानगीची गरज नाही का नाही जो नियुक्त ते झाला तेव्हापासून जी आय एस ए कापले जाते तर यांनी जाणीवपूर्वक माझी दोन हजार पंधरा ते आत्ता रिटायर्ड होईपर्यंत माझं जी एस कापलेलं नाही आहे जी आयस म्हणजे गट विमा योजना हो आणि कापलेलं नाही आणि त्याचा मेन उद्देश असतो गव्हर्नमेंटचा की कार्यरत असताना नोकरीमध्ये असताना जर ॲक्सिडेंटली अपघात झाला आणि तो कर्मचारी मृत्यू पावला तर त्याच्या कुटुंबाला व्याजासहित ते तो एक रकमी पैसा त्यांना दिला जातो जर माझं हे यांनी कापले नाही दोन हजार पंधरापासून ते निवृत्तीपर्यंत आणि जर माझ्या अपघाती जर मला काही झालं असते तर, तर माझ्या कुटुंबाला काय मिळालं असतं तर यांनी हे जाणीवपूर्वक तर तो पैसा कापलेला नाही परत दोन हजार जुलै दोन हजार ते दोन हजार आठपर्यंत मी धनवटे नॅशनल कॉलेजला होती दोन हजार आठ ते दोन हजार ते दो तेरापर्यंतपासून मग मी शिवाजी सायन्स कॉलेजला होती तर दोन हजार ते दोन हजार दो आठपर्यंत जो जी आयपलेला आहे त्या आता मी माहितीच्या अधिकारात विचारलं की माझ्या जी आयचं काय झालं तर तेव्हा त्यांनी ते, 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 ते की आम्ही बा आता यांना पाठवलेलं आहे तुमच्या कपात मिळवून देण्याकरता ते ह्या गोष्टीला आता तीन महिने झाले अजून काही झालेलं नाही तर तिथे तेव्हा मला कळलं की यांनी फक्त दोन हजार ते दोन हजार आठपर्यंतच माझं जी आय एसची मागणी केलेली आहे आणि दोन हजार आठ ते दोन हजार तेरापर्यंतची मागणी केलेली नाही आहे तर आम्ही म्हटलं की असं का तर तुम्ही त्या कॉलेजला होते तर त्या कॉलेजमधून मागा नियम म्हणतो की ज्या कॉलेजमधून किंवा ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त होत असेल हो तर त्याच कार्यालयातून ला सगळे लाभ तिथूनच मिळण्यात येतात जर त्यांना त्यांनी पत्रांनी त्यांना मागायला पाहिजे होतं नाही मागायचं असतं तर मला म्हणायला पाहिजे होतं की तुम्ही तिथून मागणी करा तो हिशोब मी आणला असता यांना दिला असता परंतु त्यांनी तसं केलं नाही यांना जाणीवपूर्वक माझं आर्थिक नुकसान करण्याचा यांचा हेतूच होता आणि जी पी एफ जी पी एफ तर सेवानिवृत्तीच्या तीन महिने आधी जी पी एफ हा कप जीपा जी पी एफची कपात बंद करावी लागते नियमानुसार आणि कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशी किंवा निवृत्तीच्या आधी तो जी पी एफचा पैसा द्यावा लागतो परंतु यांनी पुढच्या महिन्यात म्हणजे जुलै एकतीस जुलैला माझं बिल पाठवलं जे मी तक्रार करत असल्यामुळे त्यांनी माझं बिल पाठवलं आणि मग मी सहसंचालक यांच्या कार्यालयात जाऊन जाऊन ते नेहमी जाऊन जाऊन ते मग नंतरच्या एक महिन्यानंतर मल मला ते जी पे मिळालं म्हणजे मला ते दोन हजार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मला जी ते जीपे मिळालं जे मला माझ्या निवृत्तीच्या वेळेवर मिळायला पाहिजे होतं किंवा त्याच्या आधी मिळायला पाहिजे होतं तर अशा प्रकारे यांनी मला मदे ला ते आर्थिक टंचाईमध्ये अडचणीत निर्माण केलं आणि त्यामुळे मला प्रचंड मानसिक त्रास होत आहे आणि माझ्यामुळं माझ्या कुटुंबालासुद्धा त्रास होत आहे आणि माझं सतत बी पी आणि शुगर वाढत आहे आणि ज्या सर्विस बुक परत नियमानुसार शासन निर्णय पण आहेत की सर्विस बुक म्हणजे सेवा पुस्तकाची दुसरी प्रत प्रत्येक कर्मचाऱ्यांना देणे बंधनकारक आहे हे शासनाच्या नियम आहे शासनाची जी आर पण आहे परंतु अनेक वर्षे झाले मी त्या सेवा पुस्तकाची दुसऱ्या प्रतची मागणी करते आहे मौखिकरित्या मागितली आहे लेखी मागितलेली आहेत परंतु त्यांनी अजूनही दिलेले नाही आहेत कारण त्यांनी जाणीवपूर्वक माझ्या सेवा पुस्तकामध्ये खोळतोड केलेली आहे माझ्या रजेचा हिशोब बरोबर नाही आहे माझ्या इन्क्रीमेंटचा हिशोब तिथे बरोबर नाही आहे त्यामुळे ते मला स सेवा पुस्तकाची दुसरी प्रत दिलेली नाही आहे जर मी पाहिलं असतं तर आणखीन त्यांना वाटलं की काही प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून ते मला अजूनही त्यांनी मला सेवानिवृत्त झाली तरी मला माझं सेवा पुस्तक मला दिलेलं नाही आहे माझ्या परत मी पाचशे एक्क्याण्णव दिवस मी कोर्टात होती ते बदली बेकायदेशीरपणे बदली झाल्यामुळे आणि विशाखा का कायद्यानुसार आम्ही कोर्टात गेलेलो होतो तर त्या पिरियडमधले जे माझे नियमित जे वेतनवाढ होत्या प्रत्येक वर्षाच्या त्या वेतनवाढसुद्धा मला त्यांनी दिलेल्या नव्हत्या तर मला असा पूर्ण असा त्रास होत असल्यामुळे आणि